कार्तिक, ठीक आहे. याचं नाव काय आहे? मीठ. बरोबर. कृष्णाचा याचं नाव काय आहे? कारलं. बरोबर. चल समर्थ, याचं नाव काय आहे? बरोबर. चल सोहम, याचं नाव काय आहे? चिंच. बरोबर. याचं नाव काय कृष्णा? मिरची. बरोबर. यश, याचं नाव काय आहे? लिंबू. हा, बरोबर. कार्तिक, याचं नाव काय आहे? साखर. बरोबर.
मीठ खरट आहे.
का? हं.
कारलं लय कडू आहे. गूळ लई गोड आहे. चिंच लय आंबट आहे.
आधीच होती का हातात?
मिरची लय तिखट आहे.
लिंबू लय आंबट आहे.
खाऊन बघ बरं, आंबट लागतंय का? खा खा.
साखर गोड आहे.
हर्षदा तुम्हाला एक एक पदार्थाचं नाव सांगणार आहे. तो पदार्थ कसा लागतो त्याची ॲक्शन तुम्ही करून सांगायची. ठीक आहे हर्षदा, सांग एक एक पदार्थाचं नाव.
मीठ. मीठ कसं लागतं? चिंच, गूळ, कारलं, लिंबू, साखर आणि मिरची.
ओके. मोनिका, एक एक पदार्थाचं नाव सांग आणि तुम्ही ॲक्शन करा, तो पदार्थ कसा लागतो.
मीठ, कारलं, गूळ, चिंच, मिरची, लिंबू, साखर.
ठीक आहे, चला.